नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आंबाडा या ठिकाणी दोन क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी पंचेचाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी पंधरा क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल जाते पांढरा क्विंट पांढरा तूर. पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी अठ्ठावीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी शंभर क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी दोन हजार तीनशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल.